पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गावी. पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गावी. जीव आईचा माझ्या तळमळ ग, जीव आईचा माझ्या तळमळ. तिना मला सासरी पाठविलं मुळ ग, तिना मला सासरी पाठविलं मुळ. पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गावी. पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गावी. माझ्या वडिलाला आनंद वाट ग, माझ्या वडिलाला आनंद वाट. ते पाथेत माझी वाट ग, ते पाथेत माझी वाट. आज माझ्या ताईची होईन भेट ग, आज माझ्या ताईची होईन भेट. पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गाई. पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गावी. आला मुराळी झाले बाई खुस ग, आला मुराळी झाले बाई खुस. पण सासू सासऱ्याची घेते मी पुस ग, पण सासू सासऱ्याची घेते मी पुस. पिकली दादाची आंबराई ग, मी माहेरी जाते ना बाई. पिकली दादाची आंबराई ग, मी माहेरी जाते ना बाई. नंदा माझ्या हाय सासरी ग, नंदा माझ्या हाय सासरी. पण जावा माझ्या फन फन करी ग, जावा माझ्या फन फन करी. सासू माझी गरीब लय बिचारी ग, तिना पाठील मला माहेरी. सासू माझी गरीब लय बिचारी ग, तिना मला पाठील बाई माहेरी. पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गावी. पिकली दादाची आंबराई ग, मला जायाच माहेर गावी ग, मला जायाच माहेर गावी ग, मला जायाच माहेर गावी.